हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार.
काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं? आमचं तर नाही झालं, करायचं जेवण आम्हाला. भाऊ बहिणींना कामावर आली बसली होती. आता सकाळचं तुम्हाला सांगते, तुमचं दाजी काय आज कामाला नव्हतं गेलं. तुमचं दाजी काय कामच करत नाही, सोडून दिलं आपण बोलायचं त्यांना, घरीच होता. पण आता कसं मला म्हणलं की कामाला जाणार आहे मी, मग जास्त कमी स्वयंपाक केला होता भाऊ बहिणींना मी सकाळी. माझं आपलं डेली तुम्हाला सांगते रोज
नाही, मला जरा ते दुसरं काम होतं, मला बाहेर कॅन्सल केलं नाही.
जास्त कमी आपला स्वयंपाक असतो शिल्लक. संध्याकाळचा बी कधी मध्ये उशीर होतो भाऊ बहिणींना यायला. मला आता कसं आहे, आमची जे दुकानाची मालकीण आहे, म्हणजे आम्ही त्यांना दिदी म्हणतो, ती आता उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गेलेले आहे ते आपल्या माहेरला. उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करतात ती. तर तुम्हाला सांगते मग आता आम्ही आहे म्हणल्यानंतर मग कसं आहे, आता आम्ही दोघी तिघे कामाला आहे, चौघी जण आहे तसं, पण आता एक पोरगी पण गेलेली आहे, ती पण सुट्टीसाठी गेलेली आहे.
हा उन्हा
मग आम्ही तिघी होतो. तर आता गिरायक असल्यानंतर ना आपल्याला हे असं ठेवून येता येत नाही भाऊ बहिणीनं, त्यामुळे आता टाईम तर झाला होता माझा घरी येण्याचा. पण आता गिरायक देत असल्यामुळे मग मी काय म्हणलं की चला बाबा, हाय असं आपलं अर्ध काम आपल्याला नाही सोडून येता येत. मग मला जाग्यावर तुम्हाला सांगते 7:15 वाजून गेल्या. असं काय म्हणलं. आता तर आबाळ काळं कुळ आलं होतं, पाऊस चालू. आता पाऊस बी चालू होता, म्हणलं की थोडासा पाऊस उघडल्यावर जावा. आणि मग काय पाऊस किती पण ये ना हो, पावसाचं काय नाही. पण तुम्हाला सांगते इजा वार ते नुकसान आहे.
वार ती नसणार पाऊस किती वारी तुटते त्या
भले मोठे दांडगे तुम्हाला सांगते झाडं हे पडते, ते इजा वाराचं त्याचं असतंय भाऊ बहिणीनं.
वारा तारा तुटते त्या, लाईट बिल पडते, घोटाळा होतो लाईट.
आणि लाईट पण तुम्हाला सांगते लाईट सारखी जाते ती जाते.
वाऱ्याला खांब पडला तर मग लोकांचं किती अवघड होते, मोटरावाल्यांचं
आणि असं ही पण आहे ना भीती, असं पावसाचं तुम्हाला सांगते बाहेर जायचं म्हणल्यानंतर ना भ्यायचं इजा वारायचं.
लय भीती वाटते.
तर काय मग तुम्हाला सांगते सकाळचा स्वयंपाक होता, तर मी काय स्वयंपाक आता केला नाही बरं का. तर काय सकाळी केलं होतं तुम्हाला सांगते, ह्यांनी कालवण गरम केलेलं आहे, दोडक्याचं कालवण केलं होतं मी. काय तुमच्या दाजी पुरतं दोडक्याचं कालवण. हो काही असं हे आलं का नाही, काय पाऊस पडला का नाही, असं ते किडाला येत
आज गेली गेली
बारकं बारकं किड.
उठते सारखं तळा तळा तळा.
आणि आमच्या आत्याबाईंना दिलेलं आहे वांग्याचं कालवण, वांग केलं होतं. तेल आहे का काय आहे हे हो?
मला काय माहिती. वांग्याला त्या लागतं तर वांग्या चव देत नाही ना तसं.
नाही, सुकं केल्यामुळं काय होतं, तेल आपण रोजच्याच मापात टाकत असतो, पण एकदम सुकं केलं का नाही मग हे तेल असं येतं.
हा तसं काय तरी त्यालाच असं कुठं
त्याला बाय आजचं जेवणाचा बेत आहे आपलं, तुम्हाला सांगते दोडक्याचं कालवण, वांग्याचं कालवण आणि चपाती आणि भाकरी. ना आता लय भूक लागली मला, मी तर जेवणार आहे भावा बहिणीला. घ्या तुमचं तुम्ही जरा.
तुमच्या दाजीनं कांदा कापून आणलाय होता. आई कुठं कांदा आणलं होतं मी, आई कांदा काढायला जात होती का नाही तिकडं कांदा आणला होता. आई म्हणली की जा घेऊन तुम्ही. इतका गोड कांदा आहे ना तुम्हाला सांगते, गोड कांदा आहे, गोड कांदा आहे, असा तिखट कांदा नाही.
कांदा लय भारी लागतं. असा
काय काय कांदा कसं असं लय तिखट असतं तर, आणि ते गुलब्या कांदा असतो असतो का नाही गुलाबी कांदा, ती सुद्धा लय तिखट असतो. की देशी गावरान कांदा आहे
एवढं कांदा खाल्ले का असा कांदा मला भेटलाच नव्हता कधीच, कधीच मिळाला नव्हता कांदा.
काय काय नुसता गोड कांदा आहे, गोड असं तिखट अजिबात कांदा नाही,
लय कांदा खाल्ला बाजारात इथं पण त्याचा नाही उपयोग. हे लय भारी कांदा.
तिखट असतो. मग आई काय म्हणली की आई म्हणली मी कांदा हे काढायला जाते, तर मग तुम्हाला सांगते आता मध्ये गेली होती आईकडे, तर आई म्हणली जा घेऊन. मग आणलं होतं चांगलं 2-4 किलो होतं आहे का ना,
हो हो, 2-4 किलो कांदा होता. त्यामुळे कांदा लय भारी होता, मस्त कांदा.
2-4 किलो आणलं होतं कांदा, चांगलं होतं, भारी कांदा होता.
ती तसले कांदा असं बेतला बेताला पाहिजे, म्हणजे कार्यक्रम काय असला जास्त
बघा आता तुमच्या दाजा तर बेतच आटावला.
म्हणजे समजा चिकनचा असा कार्यक्रम म्हणजे बेत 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 तसला कांदा पाहिजे, सुपर खायला.
बघा बेत बेत चिकन चिकन मटन अंडे. रिमोट फुटला होता भावा बहिणींना, रिमोट आणला तुमच्या दाजींनी. लाईट लागते बघा,
हां
लाईटीचं आहे पहिला नव्हता, पहिली पण होती लाईट पहिल्याला पण, पण फुटून गेला ते. नवीन शिला आणल्यात का?
आपल्या शिरायचं
नवीन आणल्यात का?
नाही, आपल्या शिरायचं काही
होय, ही वेगळंच नाही बरं, ही नाही तुटणार पण.
नाही नाही आपलं खाली मागे हां मला आपलं खाली आपला आपला हक्क मारला
ती होतं ते कचकाळे होती लगेच तुटलं, हे नाही तुटणार, तुटणारच नाही पण. हे वेगळंच आहे, लयच भारी मॉडेल.
बदलत आता मग दिवसांदिवस बदलत राहते.
पहिलं होतं ना असं कचकाळे होतं ते लगेच तुटलं, म्हणजे लगेच नाही तरी ते पण चांगलं 2-3 वर्ष टिकायला रिमोट.
तिकडं तिकडं किती ते चांगला आहे.
घ्या ते जेवायचे. या भावा बहिणीने जेवण करायला तुम्ही पण बाबा, मला पण लागले आता भूक, मी करते जेवण.
जेवण करायला भावा बहिणी
तुमचा काय आजचा बेत आहे सांगा मला नक्कीच. मी खाते वांग, तुमचं दाजी वांग चपात्या केल्या शिल्लक. वेळ जेवण करायला भाऊ बहिणींना.
मला लय प्रमाणाच्या बाहेर भूक लागली का नाही, कसं वाटतं भात खायला असावं. भात भात आणि पोट भरतं माझं. गरम तर एवढं होतं का नाही सांगता सोय. मला तर अजिबात सहन होत नाही उकाडा. जेवढं पाणी पिल ना एवढं घामा वाटत होते. ते दुकान तर भलं मोठं, लाईट गेली का नाही फॅन बिन काहीच नाही, लय उकडून बेकार होते. मग आता जीव नुसता उमऱ्या घाबऱ्या होतो.
लयच ऊन कडक आहे बाबा. लयच ऊन कडक आहे बाबा. लय ऊन लागतं. तरी गरम होतं, एक तरी गरम साधारण दिसतं.
उकाडा कशाला? पावसाची धक उकाडणार उकाडणार पाऊस यायला.
हो.
काय केलं बाहेर जाऊन?
हा दुसरा चालतं गरम होतं. नाही त्याला आपटला खरं. जुन्या रिमोटला आपटला नाही खाली चालायला लागलं. लय ताप दिला रिमोट, तेव्हा लय ताप दिला लयच. असं वाटलं याला फेकावं, असं ते तुकडंच करावं. निरायला आता काय करावं, हे घेतला त्याचा बुगा बुगा बुगाच केला तिथं.
कशाला भोगा करायचं?
त्याला ठेवायचं आता.
माणूस काय करायचं तर काय
ठीक आहे, आपल्याला वाचलं तर काय करायचं ते वापरायचं येतो.
तुमच्या डोक्याला डोकं आमचं लागलं. माझा उघडलाय पाऊस. पावसामुळे काय होतं, रेंज बी येत नाही.
बिल येत नाही, टीव्ही चालत नाही.
लाईट गेली की रेंज बी येत नाही.
वार नसून आहे, पाऊस किती बी यावं.
आपण मस्त म्हणतो पण आल्या का?
ते बरोबर.
वारं तर येणारच, पाऊस आहे म्हणजे. सगळीकडेच पाऊस चालू आहे.
फायदा पावसाचा, वाऱ्याचा काय फायदा?
पुण्या मुंबईला तर कसं पाऊस होता. बाहेर बाहेर शहरात नाही का?
फक्त वारं येऊ नाही, पाऊस किती बी यावं.
तुमच्या जायचं एकच म्हणणं आहे, वारं यावं नाही पाऊस यावा, पण वारं यायचं ते येणारच आहे. तर त्याला मस्तपैकी आपला असता बेत आहे वांग्याचं कालवण, दोडक्याचं कालवण, ज्वारीची भाकर, चपाती, कांदा. तुमचा काय आजचा बेत आहे पण सांगा भावा बहिणींनो,
ते बी सांगा बाबा.
तुम्ही काय काय केलंय, काय काय नाही. आमच्या तर आता सकाळचा स्वयंपाक आहे शिल्लक. आमच्या नाश्ता करता का? आम्ही पाणी नाश्ता करत नाही, कारण ते आणण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. है ना?
हम्म.
पुन्हा मग बाय बाय.